विचारपूस झाली.
भाऊ, या पांगरी भागामध्ये या ठिकाणी चार पदरी हायवे जातोय आणि त्याच्याच बाजूनं या ठिकाणी एका तलावाचं आपण नियोजन केलेलं आहे. तर या तलावामुळे जवळपास इकडल्या भागातील 15 ते 16 गावं ओलिताखाली येणार आहेत. तर त्या बाबतीत नेमकं काय प्रयोजन आहे या बाबतीत?
मुळातच हा चिंचोली ढेमरेवाडी साठवण तलाव जो आहे, या साठवण तलावाच्या बाबतीमध्ये एवढा मोठा इतिहास आहे याला की आपण याची कल्पना पण करू शकत नाही. कारण हा साठवण तलाव होणं म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला PhD मिळण्यासारखा हा विषय असेल असं माझं काम करतानाचं मत आहे. कारण आतापर्यंत जवळपास आपण तालुक्यामध्ये 37 साठवण तलाव मंजूर करून घेतले. पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर किंवा नवीन साठवण तलाव, त्यापैकी माननीय राम शिंदे साहेब जलसंधारण मंत्री होते आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. आणि ज्यावेळेस चिंचोलीतील सर्व ग्रामस्थांनी, शेतकरी बांधवांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला होता, त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे मी रात्री 12 ते 12:10च्या दरम्यान गावामध्ये त्या कट्ट्यावरती सगळे शेतकरी थांबलेले होते आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांकडनं शब्द घेतलेला होता की या साठवण तलावाला मान्यता द्या, कारण माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी या ठिकाणी फसवणूक केली होती. आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी 12 वाजून 10 मिनिटांनी समस्त गावकऱ्यांना शब्द दिला होता की मी साठवण तलावाला मान्यता देतो. त्या पद्धतीनं संगमनेर, मालेगाव, सुरडी, रौळगाव आणि चिंचोली ढेमरेवाडी अशा 5 साठवण तलावाला आपण मंजुरी घेतली. त्यापैकी सुरडीचा पूर्ण झालेला आहे, मालेगावचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, रौळगावचा पण थोडा काही थोड्या अडचणीमुळे थांबलेला आहे, संगमनेरचा जवळपास पूर्ण झालेला आहे, त्यामध्ये पाणी पण साठलेलं आहे. परंतु दुर्दैवानं हा चिंचोली ढेमरेवाडी साठवण तलाव एवढी याला अडचणी आहेत. एक तर रेल्वे, दुसरा मुद्दा वन खातं आणि तिसरा मुद्दा नॅशनल हायवे. तर आता रेल्वेचा विषय मिटला, वन खात्याचा पण आपण जी वन खात्याची जमीन साठवण तलावामध्ये काही बाधित होते त्याकरता आपण जलसंधारण खात्याची जमीन तरतूद आहे तशी <clears throat> ती जमीन आपण वन खात्याला देतोय. आपण आळजापूरला वगैरे त्या भागामध्ये 3-4 गौडगाव वगैरे भागामध्ये जमीन आहेत शिल्लक, त्या जमिनी आपण त्यांना ट्रान्सफर करतोय. त्यामुळे तो विषय माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे 2-3 वेळेस बैठका आणि माननीय मंत्री महोदय मुनगंटीवार साहेबांकडे यांची बैठक मंत्रालयात घेऊन तो विषय निकाली काढला होता. राहिला होता विषय हा नॅशनल हायवेचा, कारण रोड सगळा पूर्ण बदलतोय, कारण हा रस्ता जात असताना या रस्त्यावरती पण पाणी साचणार आहे, त्यामुळं साठवण तलावाला अडचण होती. परंतु सुदैवानं माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संभाजी पाटील निलंगेकर, आम्ही सगळे आमदार सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जो 10 मीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये आता 4 लेन रस्त्याला मान्यता गडकरी साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळं DPR बनवण्याचं काम चालू आहे युद्ध पातळीवरती. त्याचे कन्सल्टंट वगैरे सगळे या ठिकाणी अधिकारी उपस्थित आहेत आणि जो रस्ता साठवण तलावामध्ये जात होता त्याला डायव्हर्शन करून असा वर्ण वन विभागाच्या जमिनीतून आणि खाजगी शेतकरी बांधवांच्या जमिनीतून हा रस्ता आपण जवळपास साधारण 350 मीटरनं आपण सरकवतोय. माझ्या माहितीप्रमाणे 120 ते 140 कोटीचा खर्च याला येणार आहे. कारण पूर्वी जर आपण हा रस्ता भूसंपादन करून रस्ता जर फक्त बदलायचा म्हणलं असतं तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 31 ते 35 कोटी रुपये भूसंपादनाला जात होते आणि तो प्रोजेक्ट काय फिजिबल होत नव्हता. त्यामुळं साठवण तलावाचं काम रद्द होत होतं. त्यामुळं सुदैवानं गडकरी साहेबांच्या खऱ्या प्रयत्नातनं त्या ठिकाणी त्यांनी जी मदत केली, फडणवीस साहेबांनी काय त्यांना विनंती केली आमच्या सगळ्या आमदारांच्या विनंतीवरनं फोरलेनच्या, आणि माझी खास करून विनंती की साठवण तलाव व्हावा. त्यामुळं हा रस्ता जो आपण वरच्या बाजूने घेतो उत्तर बाजूनं, त्यामुळं ह्या साठवण तलावाचा मार्ग आता सुकर झालेला आहे. DPR मध्ये रस्त्याचं आपण डायव्हर्शन करतोय पलीकडल्या बाजूनं 350 मीटरवरनं काही ठिकाणी आणि काही ठिकाणी कमी असेल लांबी, कुठं 50 मीटर असेल, कुठं 100 असेल, कोणतं 200, कुठं 350, अशी सगळी या ठिकाणी लांबी त्या रस्त्याची असं आपण सरकवतोय. आणि त्यामुळं त्या ठिकाणी रस्त्याचं काम उत्तर बाजूनं होईल आणि साठवण तलावाची साईट जागेवरच राहणार आहे. साठवण तलावाचं पण वर्क ऑर्डर दिलेली आहे, त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. थोड्याफार एक दोन किरकोळ विषय आता राहिलेले आहेत, ते विषय आपण दूर करून लवकरात लवकर DPR या ठिकाणी मंजूर झाला, रस्ता मंजूर झाला की आपल्याला साठवण तलाव सुरू करायला कुठली अडचण येणार नाही. आणि जे काही या पंचक्रोशीतील सगळ्या शेतकरी बांधवांची मागणी होती, काही झालं तरी आम्हाला साठवण तलाव होणं अपेक्षित आहे. हा साठवण तलाव लवकरात लवकर व्हावा ही माझी भगवत चरणी, रामलिंगाच्या चरणी, निळकंठेश्वराच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.